भारत माता की, भारत माता की.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालंय. सत्ता स्थापनेचा वेग वाढलाय. मुख्यमंत्रीपदासाठी नेत्यांची निवड करण्यासाठी महायुतीचं सत्र सध्या सुरू झालंय. यंदाच्या निवडणुकीत भाजपने बाजी मारली तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आली. त्यामुळे सत्तेत मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीचा चेहरा कोण असेल याकडे जनतेचं लक्ष लागलंय. असे असताना देखील मोठी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. एकशे तेहतीस जागा मिळाल्या असल्याने महायुतीत भाजप अग्रेसर आहे. भाजपला सलग तिसऱ्यांदा शंभरचा आकडा पार पडण्याचे यश प्राप्त झाले. ते फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शक्य झालं आहे असं जनतेचं म्हणणं आहे. त्यांच्या नावे हा रेकॉर्ड तयार झाला आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सत्तावन्न आणि शिवसेना पुरस्कृत उमेदवारांच्या चार अशा एकसष्ट जागा मिळाल्या आहेत. मुख्यमंत्री पदासाठी दावे आणि निदर्शने. अजित पवारांचं वक्तव्य आहे की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तर आमची काहीही हरकत नाहीये. तर दुसरीकडे अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणार असं एका सभेत म्हटलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शिंदे समर्थकांकडून मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री बनावेत अशी आशा व्यक्त केली जात आहे.
हे विघ्नहर्ता, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब हे विराजमान व्हावेत आणि लाखो रुग्णांचे प्राण वाचण्यासाठी पुन्हा एकदा आम्हाला ती संधी द्यावी अशी विनंती करतो रे माझ्या.
लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली का? लाडकी बहीण योजनेची घोषणा पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी केली होती. त्यानंतर विरोधकांनी योजनेवर सडकून टीका केली. बोगस योजना, महिलांना पैशाने विकत घेण्याचा प्रयत्न, भावाचं बहिणीप्रती प्रेम विधानसभेच्या आधीच कसं जागं झालं यावर प्रश्न उपस्थित केला गेला. दुसरीकडे ऑक्टोबरच्या सुरुवातीलाच सरकारनं लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा केले. म्हणजे आचारसंहिता लागल्यापूर्वी नोव्हेंबर महिन्यातच पहिला हप्ता आधीच देऊन लाभार्थी महिलांमध्ये विश्वास निर्माण केला. लोकसभेच्या तुलनेने बघितलं तर विधानसभेत जास्त मतदान झालंय. यंदा विधानसभेत मतदानाची टक्केवारी वाढल्याने महिला मतदारांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना महायुतीत गेम चेंजर ठरली असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. ओबीसीचा महायुतीला पाठिंबा. ओबीसी आरक्षणाचे आंदोलक Laxman Hake यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ज्या आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा असल्याचे लेखी पत्र दिले, ओबीसी आणि भटक्या विमुक्त जातींनी मतदान करू नये, त्या आमदारांना मागील कार्यकाळात काय काम केलं असा जाब विचारावा. मनोज जरांगेंच्या मागणीनुसार महायुती सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले, परंतु त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण हवे, त्यामुळे गावागावातील लोकांमध्ये ओबीसी आणि मराठा असा द्वेष निर्माण झाला आहे. मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांच्या म्हणण्यानुसार चालत आहेत असं हाकेंचं म्हणणं आहे. जरांगेंना आव्हान देत ओबीसी समाजाने महायुतीला मतदान करावे असं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. Bureau report, news state Maharashtra.